हाय हाय, आम्ही चालले शॉपिंगला.
अरे, तुम्ही कुठे चालले? नगरला चाललेत काय?
हा हा.
काय पाहिजे तुम्हाला?
मला बूट.
हां?
बूट.
बूट. आणखी तुला काय पाहिजे हर्षू?
कंपास बॉक्स आणि कपडे.
अरे वा वा वा.
मला वही.
वही. तू अभ्यासात हुशार आहे. अरे वा हर्षू, आमच्या हर्षू किती छान फिरते. गोल फिरे हर्षू. अरे वा, बघा आमची ड्रीम गर्ल. अरे वा वा, इकडे फिर बरं वा तू. अरे अरे वा, अरे वा, बघा हे ड्रीम गर्ल छान. चला आता आपण नगर जाऊ. चला बाय.
बाय.
उतरा.
खींच मेरी टोटो, खींच मेरी खींच मेरी. असं होतं का मग हलगिरी असं होतं तर लगेच. ओय. ओय, मा बूट होतो, मा बूट होतो, मा बूट होतो. एक अशी येत होती, एक अशी इथून इथून तशी आणि इथून. दुसरी कुठे आई
अरे तसं नाही खेळत ती हर्षद, तशी नाही खेळत ती.
आम्ही खेळत येत बाप्पा, हे बघा.
तस ती नाही ठेवत ती कॅरम. थांबून सांगतो कसं काय.
मार.
जोरात मार.
जोरात मारलं म्हणजे
तिथं नाही ठेवीत राव.
खेळ आम्हाला नाही
हां कुसारी.
तिची पोरी.
बाई तुला यायचं?